थोडं इकडे व्हा ना ताई, थोडं मागे सरका, मागे सरका.
नमस्ते नमस्ते. मी खोपोली शहरात आलो होतो, तर डोळिवलीचे काही ग्रामस्थ आले मला भेटायला. तर तिथे गणपतनगर म्हणून आहे, पन्नास साठ घरांची वस्ती आहे, सगळे लोक त्या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांचं ना ते रस्ता पूर्णपणे अडवला आहे कोणतरी एकदम जशी अतिक्रमण करून घर बांधतोय. तर आज जाऊन तेवढं तात्काळ कारवाई करून जे सी बी पाठवून ते तोडायला लावा ते, आणि तो रस्ता त्यांना क्लिअर करून द्यायला लावा. तुमच्याकडे अर्ज केलेला आहे. हां, काल तुमच्याकडे आले होते. त्यांना आजच्या ते कारवाई करा. ते काय झाले, ते काम त्यांनी चालू ठेवलेलं आहे अर्ज करून पण. आज तात्काळ ते काम बंद करायला लावा बघू. त्यांना व्हिडिओ ते ना नसतील करत तर तुम्ही स्वतः एक टीम पाठवा आणि ते करायला लावा. हां, ते येऊ द्या, येतील त्यांनी ते, परंतु तुम्ही हे काम तात्काळ तिथे कारवाई करा. एक त्यांना दणका द्या, त्यांना समजेल काय. पहिलंच काम तुम्हाला तहसीलदार म्हणून देतो ते. हां, चला आज होऊन जाईल ताई, काळजी करू नका. हां, आज करून जातो.
नमस्कार मित्रांनो, आज खोपोली नगर परिषदेमार्फत नवीन कचरा संकलनाचा जो आहे तो ठेका देण्यात आला आणि आज त्या सर्व कचरा गाड्यांच्या उद्घाटनाचा जो अनावरणाचा जो समारोह होता त्या प्रसंगी कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांची उपस्थिती होती आणि महेंद्र शेठ थोरवे यांना भेटण्यासाठी खास डोलवली ग्रामपंचायतमधनं काही तिथले जे स्थानिक रहिवासी आहेत ते आले, त्यांची काहीतरी समस्या होती आणि त्या समस्येसंदर्भात आज त्यांनी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना ती समस्या सांगितलेली आहे आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडनं त्या समस्येसंदर्भात दखलही घेण्यात आलेली आहे. आपण जाणून घेऊया की ती समस्या काय होती आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडनं त्यांना काय आश्वासन देण्यात आलेलं आहे. कोण बोलणार आहे पहिले? प्रतीक बोलणार. थोडा खाली बसतो. सगळ्यात पहिले तर आपलं नाव सांगा मला.
माझं नाव अ, प्रतीक विठ्ठल मोहिते. मी डोलवलीचा रहिवासी आहे आणि माझी एक वेगळी ओळख आहे की माझ्या नावावरती दोन जागतिक रेकॉर्ड आहेत. तर मी पाठीमागचे आम्ही सर्वचजण अ, गेले तीन ते चार दिवस आम्ही फॉलोअप घेतो आहे. म्हणजे पाच सहा दिवस झालं आमचा रस्ता बंद होऊन, पाऊल वाट पण नाही आहे जायला तिकडे.
नाही, पण रस्ता बंद होण्याचं कारण काय, का कशामुळे रस्ता बंद झालेला आहे?
तिकडे र रस्त्यामध्येच घर बांधायचं काम चालू आहे. तिथले स्था स्थानिक एक जण आहेत, त्यांचं मी नाव नाही घेत, कारण का ते नाव घेतलं तर ते वैयक्तिक अ, वादाचा विषय होतो आहे. तर अ, त्यामुळे त्यांनी जो आहे तो रस्ता थांबवलेला आहे. आणि काल मी आम्ही सर्वचजण अ, तहसीलदार साहेबांकडे गेलो होतो आणि त्यांना रिक्वेस्ट केली, अर्ज पण दिलेला आहे, अ, तीन दिवस झाले. तर अ, त्यांनी पण काल सर्कल पाठवलेला आणि कामावरती स्टे दिले होते, पण ते तरी पण स्टे देऊन सगळं ते का काम अजूनही चालू आहे. तर आमची परिस्थिती आत्ता सध्याची अशी आहे तिथली की आम्हाला शेजारच्यांच्या घरातून अ, चप्पल हातात घेऊन जावं लागतं आहे.
नाही, मग आता आमदार साहेबांना तुम्ही एक लेखी पत्र देखील दिलेलं आहे. आमदार साहेबांकडनं काय आश्वासन देण्यात आलं आणि काय आमदार साहेब कोणाशी तरी फोनवरती बोलवलं होते, तर काय सांगितलं आमदार साहेब?
आम आमदार साहेबांनी आमदार साहेबांनी आदेश दिलेले आहेत की जे सी बी लावून ते जे पण बांधलेलं आहे ते तोडून तिथून रस्ता करून देण्यात यावा.
तर जसं की आमदार साहेबांना यांनी आपली समस्या सांगितल्यानंतर आमदार साहेबांनी तहसीलदार साहेबांना फोन लावलेला आहे. तहसीलदार जे कालच रुजू झालेले आहेत आणि आता पाहूया की तहसीलदार यांच्याकडनं काय ॲक्शन घेतली जाते. त्यापूर्वी आपण जरा जागा मालकांशी बोलणार आहोत. सर, काय नाव आपलं साहेब?
सुनील गणपत वाघमारे.
सुनील गणपत वाघमारे. काय समय आपली जागा आहे, मग आपल्या जागेत जे अनधिकृतपणे बांधकाम सुरू आहे का?
हो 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 अतिक्रम करून अतिक्रम करून जागा वाढवण्यात आली आहेत. मला न विचारता कामं चालू करून आहेत आणि बाबांनी आणि मी दहा फूट जागा सोडलेली आहे रस्ता येण्या जाण्यासाठी, तरी रस्त्यात जागा हे करण्यासाठी कामं चा काम कामं चालू आहेत आणि मला न्याय मिळावा.
गाड्या जाण्यासाठी जागाच नाही.
अतिक्रम करतात, मला न विचारता, मालकाला न विचारून कामं आपली स्वतः करतात.
चालू करता आम्ही घेतली, तो बोलतो आम्ही घेतली.
मी मोलमजुरी करून खातो.
अर्धा गुंठ जागा घेतले आणि एक एक गुंठ, दोन दोन गुंठ जागा अडवले.
म्हणजे थोडक्यात विषय असा आहे की हे जे जागा मालक आहेत यांच्या जागेवरती बळजबरी अतिक्रमण केलं गेलेलं आहे आणि अतिक्रमण करून आता यांचा येण्या जाण्याचा रस्तासुद्धा बंद करण्यात आलेला आहे. आणि निश्चितपणानं आमदार महेंद्र शेठ थोरवे ते यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाहीत. आमदार थोरवे यांचं जे वजन आहे, राजकीय वजन म्हणा किंवा त्यांचं एक जे कार्यसम्राट आमदार त्यांना म्हटलं जातं आणि त्यातून ते निश्चितपणानं निश्चितपणानं हे जे परिवार आहे आणि ग्रामस्थ त्यांना न्याय मिळवून देतील.